पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Wardha दौऱ्यावर आहेत आणि पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. यावेळी पीएम विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वाटप केलं जाईल आणि अमरावतीच्या पीएम टेक्स्टाईल पार्क, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ केला जाणार आहे. तर पंतप्रधानांचा हा Wardha दौरा आहे आणि त्यामध्ये अनेक महत्त्वाच्या योजनांचा शुभारंभ होणार आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. ओम, आज पंतप्रधानांचा हा Wardha दौरा आहे आणि निश्चितच अनेक महत्त्वाच्या योजनांचा शुभारंभ होणार आहे. काय काय नेमके पंतप्रधानांचे कार्यक्रम असणार आहे, काय नेमकं वातावरण सध्या वर्ध्यात आहे?
अनुपमा, जसं तुम्ही सांगितलं की प्रधानमंत्री पीएम विश्वकर्मा योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि त्यानिमित्तानं आज वर्ध्यामध्ये मोठा कार्यक्रम होतोय. त्यासोबतच महिला स्टार्टअप योजना जी आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये सुद्धा दोन कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. तुम्ही मागे दृश्यांमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तयारी सुरू आहे. या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज इथे आगमन होतं आणि महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून जे आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना अस्तित्वात आली आहे, त्याचा खऱ्या अर्थानं आज शुभारंभ या ठिकाणी होतोय. त्यासोबतच लाभार्थ्यांना देखील आज या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्यामुळे एकंदरच महाराष्ट्राच्या दृष्टीनं विदर्भातला हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा कार्यक्रम हा निश्चितच महत्त्वाचा मानला जाईल, कारण यामध्ये महिलांचा देखील खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असणार आहे.
हम्म.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा आता महिलांसाठीची स्टार्टअप योजना असो, कुठेतरी महिलांना एकत्र करण्याचा, महिलांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न या माध्यमातून सरकारचा दिसतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडतोय.
होय. हम्म.
निश्चितच या कार्यक्रमाकडे राजकीय दृष्ट्या देखील पाहिलं जात आहे, कारण विदर्भामध्ये देखील भाजपा आणि महायुतीला मोठा फटका बसला होता.
खरे ओम, आणि येणाऱ्या निवडणुकांच्या आधी पंतप्रधानांचा हा पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा असल्यामुळे निश्चितच लक्ष असेल.
करण्याचा प्रयत्न.
पंतप्रधान नेमक्या काही घोषणा यामध्ये करतात का हे बघावं लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.